हाय मित्रांनो, आज आपण जाणार आहे लाजर आणि मरिया आणि तिची बहीण मार्था ह्याविषयी आज आपण जाणार आहे. ह्याच्याविषयी काय घडले ते, कारण लाजर हा बिमार पडून मरण पावला होता आणि कबरेमध्ये 4 दिवस ठेवलेला होता आणि नंतर लाजर हा जिवंत झाला. याचे आपण आज वचन पाहूया. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आपण सुरुवात करत आहोत. मरिया व तिची बहीण मार्था यांच्या बेथानी गावातला लाजर नामे एक मनुष्य आजारी होता. ज्या मरियेने प्रभूला सुगंधी तेल लावले व त्याचे चरण आपल्या केसांनी पुसले, तिचा हा आजारी पडलेला लाजर भाऊ होता. यास्तव त्या बहिणींनी त्याच्याकडे सांगून पाठवले, प्रभूजी, ज्याच्यावर आपले प्रेम आहे तो आजारी आहे. ते ऐकून येशू म्हणाला, हा आजार मरण्यासाठी नव्हे, तर देवाच्या गौरवार्थ, म्हणजे ज्याच्यायोगे देवाच्या पुत्राचा गौरव व्हावे यासाठी आहे. मारिया, तिची बहीण व लाजर याच्यावर येशूचे प्रेम होते. येशूचे म्हणजे खास होते लाजर, मरिया आणि मार्था हे यांच्यावर येशू खूप प्रेम करायचा. आणि तो मारिया सांगत होती, मारिया आणि मार्था सांगत होती की तुझं ज्याच्यावर प्रेम आहे तो आजारी पडला आहे, तरी पण येशू सांगत आहे की ह्या देवाच्या गौरव व्हावेसाठी यासाठी तो बिमार पडलेला आहे. मी पुढे वाचू आता. यास्तव जो आजारी आहे हे ऐकले तरी तो होता त्या ठिकाणीच आणखी 2 दिवस राहिला. येशूला लाजरची विषयी गोष्ट सांगली, तरी पण येशू 2 दिवस अजून ज्या ठिकाणी थांबलेला होता तिकडेच थांबला होता. त्यानंतर त्याने शिष्यास म्हटले, आपण पुन्हा यहूदीत जाऊ. शिष्य म्हणाले, गुरुजी, यहुदी नुकतेच आपणाला दगडमार करावयास पाहत होते, तरी आपण पुन्हा तिथे जाता काय? येशूने उत्तर दिले, दिवसाचे 12 तास आहेत की नाहीत? कोणी दिवसा चालतो तर त्याला ठेच लागत नाही, कारण तो पृथ्वीवरील उजेड पाहतो. परंतु कोणी रात्रीस चालतो तर त्याला ठेच लागते, कारण त्याच्या ठाई उजेड नाही. येशूला तिकडे दगडमार करत होते, तरी पण येशू तो यहुदामध्ये जायला तयार होता. हे बोलल्यावर त्याने त्यास म्हटले, आपण मित्र लाजर निजला आहे, मी त्याला झोपेतून उठवायला जातो. येशू चालला होता. आता लेजर झोपला म्हणजे मरण पावला होता, तिकडे येशू आता चालला होता त्याला बघायलासाठी.
यावरून शिष्य त्याला म्हणाले, प्रभूजी, आपण झोप लागली असली तर तो पार पडेल. येशू त्यांच्या मरणाविषयी असे बोलला होता, परंतु तो झोपेतून मिळणाऱ्या आरामाविषयी बोलतो असे त्यास वाटले. यास्तव येशूने त्यास उघड सांगितले, लाजर मेला आहे. येशूला माहीत होती, पण ते शिष्यांना त्यांच्या माहीत नव्हती, म्हणून येशूने डायरेक्ट त्यांना सांगितले की लाजर मरण पावला आहे असं. आणि मी तेथे नव्हतो म्हणून तुम्हामुळे मला आनंद वाटो यासाठी की तुम्ही विश्वास धरावा. तरी आपण ज्याचकडे जाऊ. तेव्हा दिदुम म्हटलेला थोमा आपला गुरु बंधूस म्हणाला, आपणही त्याच्याबरोबर मरावयास जाऊ. येशू आला तेव्हा त्याला कळले की त्याला कबरेत ठेवून 4 दिवस झाले होते. येशू लाजराजवळ आला तेव्हा येशूला वाटले की ह्याला लाजराला 4 दिवस झालेले आहे मरण्यातून असं. बेथानी यरुशलेमापासून सुमारे पाऊण कोसावर होती. तेथे मारिया व मरिया याचे भावाबद्दल सांत्वन करण्यास यहुदीतील पुष्कळ लोक त्याचकडे आले होते. येशू तेथे आहे हे ऐकताच मारिया त्याला जाऊन भेटली. मरिया घरातच बसून राहिली. मारिया येशूला म्हणाली, प्रभूजी, आपण येथे असता तर माझा भाऊ मेला नसता. मारिया सांगत होती की येशू तुम्ही इकडे असते तर माझा भाऊ मेला नसता. पण मारियाचा विश्वास नव्हता. तरी आताही जे काही आपण देवाजवळ मागाल ते देव आम्हाला देईल हे मला ठाऊक आहे. येशूने तिला म्हटले, तुझा भाऊ पुन्हा उठेल. मारिया त्याला म्हणाली, तो शेवटल्या दिवशी पुनरुत्थानासाठी पुन्हा उठेल हे मला ठाऊक आहे. येशूने तिला म्हटले, पुनरुत्थान व जीवन मीच आहे. येशू त्याला बोलला की पुनरुत्थान व जीवन मीच आहे. जो मजवर विश्वास ठेवतो तो मेला असला तरी जगेल. येशू बोलत आहे की पुनरुत्थान व जीवन मीच आहे आणि जो माझ्यावर विश्वास ठेवतो तो मेला असेल तरी पण जगेल आणि जो जिवंत असून मजवर विश्वास ठेवतो तो कधीही मरणार नाही, याचा तू विश्वास धरतोस काय? येशू सांगत आहे की जो जिवंत असून माझ्यावर विश्वास ठेवतो तो कधीही मरणार नाही, याचा तू विश्वास धर. ती त्याला म्हणाली, होय प्रभूजी, जो जगात येणारा देवाचा पुत्र ख्रिस्त तो आपण आहात असा विश्वास मी धरिला आहे. असे बोलून मी निघून गेली. मारिया त्याला बोलून असे गेले.
व आपली बहीण मरिया हिला गुप्तपणे बोलवून म्हणाली, गुरुजी आले आहेत, ते तुला बोलवत आहे. हे ऐकताच ती त्वरेने उठून त्याच्याकडे गेली. येशू तथापि गावात आला नव्हता. मारिया त्याला भेटली त्या ठिकाणीच होता. जे यहुदी मरीजवळ घरात होते व तिचे सांत्वन करीत होते, त्यांनी तिला चटकन उठून बाहेर जाताना पाहिल्यावर ती कबरेकडे रडत जात आहे हे समजून तो तिच्यामागे गेला. येशू होता तेथे मरिया आल्यावर त्याला पाहून ती त्याच्या पाया पडली व त्याला म्हणाली, प्रभूजी, आपण येथे असता तर माझा भाऊ मेला नसता. येशू तिला व तिच्याबरोबर असलेल्या यहुद्याला रडता पाहून आत्म्यात खडकला व विव्हळ झाला आणि म्हणाला, तुम्ही ज्याला कोठे ठेवले आहे? ते मला म्हणाले, प्रभूजी, येऊन पहा. येशू रडला. यावरून यहुदी म्हणाले, पहा, त्याचे त्यावर कितीतरी प्रेम होते. प्रभू त्यांच्यातील कित्येक म्हणाले, ज्याने आंधळ्याचे डोळे उघडले त्याला त्याने मरू नये असेही करण्याकरिता शक्ती नव्हती काय? येशू पुन्हा मनात खडकून कबरेकडे आला. ती गुहा होती आणि तिच्या तोंडावर धोंड ठेवली होती. म्हणजे लाजराला ज्या ठिकाणी ठेवले होते गुहामध्ये, त्याच्या गुहासमोर दगड मोठा लावला होता. येशूने म्हटले, तोंड काढा. त्या मृताची बहीण मार्था त्याला म्हणाली, प्रभूजी, आता त्याला दुर्गंधी येत असेल, कारण त्याला 4 दिवस झाले आहेत. मार्था म्हणत होती येशूला की आता वास फुटेल असेल, कारण की 4 दिवस झाले होते म्हणून वास जास्त फुटेल होते. तरी पण येशू सांगत आहे की दुर्गंधी असेल म्हणून तो दुर्गंधी. येशूने विश्वास धरला, 4 दिवस झाले. येशूने तिला म्हटले, तू विश्वास धरशील तर देवाचे गौरव पाहशील असे मी तुला सांगितले नव्हते काय? येशूने मारीला सांगितले होते की विश्वास धरशील तर देवाचे गौरव पाहशील असे तुला मी सांगितले होते. यावरून तिने धोंड काढली. तेव्हा येशूने दृष्टी वर करून म्हटले, हे पिता, तू माझे ऐकले म्हणून मी तुझे आभार मानतो. मला माहीत आहे तू सर्वदा माझे ऐकतोस, तरी जो लोकसमुदायास सभोवता उभा आहे त्याचकरिता मी बोललो, यासाठी की तू मला पाठवले आहे असा त्याने विश्वास धरावा. असे बोलून त्याने मोठ्याने हाक मारून म्हटले, लाजरा, बाहेर ये. तेव्हा मृत झालेला तो इसम बाहेर आला. त्याचे हातपाय प्रेतवस्त्राने बांधले व तोंड रुमालाने वेष्टले होते. येशूने त्यास म्हटले, ह्याला मोकळे करून जाऊ द्या. मरियेकडे जे यहुदी आले त्यांनी त्याने जे केले ते पाहिले आणि त्यांच्यापैकी पुष्कळ जणांनी त्याच्यावर विश्वास ठेवला. पण कित्येकांनी परुश्याकडे जाऊन येशूने काय केले ते त्यास सांगितले. लाजर हा 4 दिवस मृत्यू पावला होता आणि वास सुटला होता, तरी पण येशू गेला आणि येशूने म्हटले की तो जिवंत होईल. म्हणून येशूने प्रार्थना केली परमेश्वराविषयी आणि परमेश्वराला सांगितले की जे तू मला पाठवले तसे मी केले. आणि तो येशू बोलला आणि लाजर हा जिवंत झाला. आणि ते तिकडे जे लोक होते त्यांनी पाहिले आणि ते कित्येकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.